नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, agricultur & hawaman या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण गहू व्यवस्थापन आणि उत्पन्न वाढीसाठी घ्यावयाची काळजी याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर agricultur & hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, गहू पिकाचे जास्त उत्पादन येण्यासाठी सर्वप्रथम ट्रॅक्टरच्या सहाय्याने जमिनीची खोल नांगरट करून जमीन भुसभुशीत करून घ्यावी. जर तुमच्याकडे बैलजोडी असेल तर त्याद्वारे सुद्धा नांगरणी करून वखराच्या दोन पाळ्या द्याव्या व जमीन भुसभुशीत करून घ्यावी. मित्रांनो, बियाण्याची निवड करताना उपलब्ध विविध वाणापैकी एका गहू वाणाची निवड करावी. गव्हाचे जास्त उत्पादन देणाऱ्या विविध जातीमध्ये लोकवन, अजित एकशे दोन, सोनालिका, श्रीराम, यशोदा, अंकुर अशा विविध जातीपैकी कोणत्याही एका जातीची तुम्ही निवड करू शकता. तुम्ही जो हा व्हिडिओमध्ये गहू पाहता हा गहू अजित एकशे दोन या जातीचा आहे. साधारणतः एकरी पन्नास किलो ते साठ किलो या प्रमाणात बियाणे वापरून बियाण्याला सर्वप्रथम बीज प्रक्रिया करून घ्यावी, जेणेकरून सुरुवातीला येणारा तांबेरा आणि वाढीपासून गव्हाचे संरक्षण होईल. पेरणीसोबत खताची एकरी एक बॅग या प्रमाणात पेरणी करावी. अठरा अठरा दहा किंवा डी ए पी किंवा वीस वीस झिरो तेरा यापैकी कोणत्याही एका खताची तुम्ही पेरणी करू शकता. मित्रांनो, गव्हाचे जास्त उत्पादन येण्याकरता तीन गोष्टीचा व्यवस्थापन करणे गरजेचे असते. एक म्हणजे पाण्याचे योग्य नियोजन, खत आणि तणनाशकाचा योग्य वेळी वापर, तसेच गहू पोटरी अवस्थेमध्ये किंवा चिकावर येण्याच्या वेळी उंदराच्या कातरणीपासून रक्षण करणे गरजेचे असते. साधारणतः गव्हाच्या पुढील पाच अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडू देऊ नये, कारण जर या पाच अवस्थेपैकी कोणत्याही एका अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण पडला तर गव्हाच्या उत्पादनावर नक्कीच परिणाम पडतो. मित्रांनो, पहिली अवस्था असते ती म्हणजे मुकुटमुळे फुटण्याची अवस्था. या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडू देऊ नये. जर या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडला तर उत्पादनावर नक्कीच विपरीत परिणाम होतो. दुसरी अवस्था म्हणजे फुटव्याची अवस्था. या अवस्थेमध्ये सुद्धा पाण्याचा ताण पडू देऊ नये, अन्यथा फुटव्याची संख्या कमी होऊन अपेक्षित उत्पादन मिळणार नाही. मित्रांनो, गव्हाची तिसरी महत्त्वाची अवस्था म्हणजे कांडी आणि पोटरी अवस्था, म्हणजेच गहू निसवण्याच्या पूर्वीची अवस्था. या अवस्थेमध्ये सुद्धा पाण्याचा ताण पडता कामा नये, कारण या अवस्थेमध्ये जर पाण्याचा ताण पडला तर ओंबीचा आकार हा लहान राहतो आणि पर्यायाने त्यामुळे उत्पन्ना निश्चितच परिणाम होतो. त्यानंतरची चौथी अवस्था म्हणजे फुलोरा अवस्था. या अवस्थेमध्ये सुद्धा पाण्याचा ताण पडू देऊ नये. आणि शेवटची पाचवी अवस्था म्हणजे चीक अवस्था, म्हणजेच ओंबीत दाणे भरण्याची अवस्था. या अवस्थेमध्ये सुद्धा पाण्याचा ताण पडला तर गव्हाचे उत्पादन कमी येणार. मित्रांनो, बियाणे, खत आणि पाणी याचे योग्य व्यवस्थापन केल्यानंतरही एक महत्त्वाचा घटक आपल्या उत्पादनावर परिणाम करतो, तो म्हणजे उंदरामार्फत गहू पिकाची नासाडी किंवा कातरण. मित्रांनो, आपण केलेल्या सर्व मेहनतीवर या एका गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यास निश्चितच विपरीत परिणाम होतो. या व्हिडिओमधील गव्हाची जात ही अजित एकशे दोन असून याचे उत्पादन किती येईल हे पुढील व्हिडिओमध्ये आपणास नक्कीच कळवले जाईल. याकरता आपण सर्वांनी agricultur अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.
हा हो बाय. बाय.